महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
लाईफ जर्नी मराठी या आमच्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. आज आहे शिवजयंती, त्यानिमित्त तुम्हा सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आज आमच्या सोसायटीमध्ये शिवजयंती निमित्त बरेच कार्यक्रम आयोजित केलेले आहेत, तर ते मी तुम्हाला दाखवणारच आहे. पण जर तुम्ही आमचा चॅनल अजून सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईकही करा. तर आज जे कार्यक्रम आमच्याकडे होते ते रांगोळी कॉम्पिटिशन होतं आणि संगीत खुर्ची होती. तर त्याचे व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करेल आणि कशा प्रकारे शिवाजी महाराजांना स्केच सजवला गेला किंवा कशा प्रकारे सोसायटीमध्ये ते सेलिब्रेट केलं तेही मी तुम्हाला दाखवते.
अंगड घालून त्याच्या पायी घुंगरवाळा. घाली ती घालून त्याच्या पायी घुंगरवाळा. राजस रुपडा डोई टोपडा पाहून चुकतो चाळा. लिंब लोड उतरा ग लवकर दृष्ट लागल बाळा. राजस रुपडा डोई टोपडा पाहून चुकतो चाळा. लिंब लोड उतरा ग लवकर दृष्ट लागल बाळा. कौसल्येचा राम जसा हा लाल यशोदेचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. जो जो रे बाळा जो जो रे, जो जो रे बाळा जो जो रे. जाग रे बाळा जाग रे. ढोल नगारे घुमू द्या तरे.
एक चेअर कमी करा. सन्माननीय नितीन भाऊ चव्हाण यांचं सहर्ष स्वागत शिवछत्रपती प्रतिष्ठानतर्फे यांचं हार्दिक.
भागो.
छोटे छोटे स्कर्ट भी जो पहन के आए तो भूले छोड़ साड़ी छोड़ स्कर्ट, इन कपड़ों से क्या होगा? सिर्फ गंदी सोच गंदी और गया बर्तन लोटा। बोलेगा या बोलेगा साला.
थकले, सगळेजण थकले.
श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
Tax.
DJ Maddie.
हो.
जाऊ दे, आपण घ्यायला जाऊ, आपण घ्यायला जाऊ, आपण घ्यायला जाऊ.
हो, हा खूपच टफ कॉम्पिटिशन झाला आहे.
लहान मुलांच्या सुद्धा वेशभूषा स्पर्धा आहेत, तर त्याचेही क्षण मी तुमच्याबरोबर शेअर. चला मग आपण बघूयात की कशा प्रकारे साजरं केलेलं आहे ते.
दोन डायलॉग बोलतोय संभाजी महाराज.
शंभो.
छत्रपती संभाजी, तुझ्या दरबारात उभा आहे, तूच झुक आम्हाला.
शंभो.
शंभो नाही, छत्रपती संभाजी.
खबरदार, खामोश.
खबरदार.
तुमचा खजिना कुठे ठेवला आहे?
नाही सांगणार. एकच नाव सांगणार.
एकच नाव काफी आहे आमच्यासाठी.
तुझा मुलगा, तुझा बेटा अकबर.
मालिक, आम्हाला हुकूम दे, आत्ताच याचा सर कलम करतो.
छत्रपती आहोत आम्ही, छत्रपती. आम्ही अमर आहे. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. मी बनली आहे साई. माझं नाव आहे किरकणी. जय भवानी, जय शिवाजी. आशिष. मी बनलो आहे मुंगा. जय भवानी, जय शिवाजी.
जाग रे बाळा जाग रे. ढोल नगारे घुमू द्या तरे, चढू द्यात चौघडे. शिवनेरीच्या सदरेवर भगवा झेंडा फडफडे. गडागडाचे चिरे हरखले सह्याद्रीचे कडे. काळा तुझियासाठी मावळे मर्द मराठे खडे. आज उगवला सूर्य नभी नव्या नवलाईचा.
आई आहे आणि माझ्या आदरातिथ्य आहे म्हणून मी आपल्याकडे आलोय. पण हो, माहिती आहे. त्या क्षणाला शिवा काशिदाची आई म्हणते, होय माहिती आहे, तू इथं का आलायस? शिवाजीराजे सांगतायत, आई, तुझं बाल या स्वराज्याच्या कामी आलंय. तुझं बाल या स्वराज्यासाठी धारातीर्थी पडलंय. तुझं बाल या स्वराज्याच्या कामी आलंय. स्वराज्यासाठी त्यानं आपलं रक्त सांडलं. तू एकटाच येताना जेव्हा मी पाहिले ना, तेव्हाच मी समजून गेले होते की माझा लेक माझा करावा याची जाणीव सुद्धा राहिली पाहिजे. आता 2 वर्ष कोरोनाच्या कालखंडामध्ये आम्ही होतो, अतिशय भयानक परिस्थिती होती, पण खरी मजा पोरांची होती. हा.
मम्मी मोबाईल दे, लेक्चर चालू आहे. पप्पा मोबाईल घ्या, लेक्चर चालू होणार आहे. आणि पुस्तक घेऊन पुस्तकाच्या आडमध्ये पोरगा काय करतोय कोणाला माहिती आहे. पबजी गेले, पबजी पबजी, मार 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 मार. विचार केला पाहिजे. फेसबुक, इंस्टाग्राम, फेसबुकवर आमची तरुण मंडळी पोस्ट करत असतात, टाकतात, युवा नेतृत्व, युवकांचं नेतृत्व, लाखो दिलों की धडकन, चॉकलेट बॉय आपल्या सगळ्यांच्या भेटीला येत आहे. फेसबुकला याचे 5000 मित्र, याच्या गल्लीत याला विचारत नाही काल कुत्र. किती वाईट अवस्था आहे. व्यसन आम्हाला कसलं लागलं पाहिजे? हा, व्यसन कसलं आम्हाला लागलं पाहिजे? व्यसन, व्यसन या समाजाच्या घटकातील तळागाळापर्यंत पोहोचून त्यांना मदत करणं हे आम्हाला व्यसन असलं पाहिजे. आम्हाला अभ्यासाचं व्यसन असलं पाहिजे. अभ्यास जर आम्ही करत असू तर भविष्यामध्ये कोणतीच गोष्ट अशक्य नाही. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, असाध्य ते असाध्य करुनी सायास अभ्यास करुनी तुका म्हणे. या जगामध्ये सगळं शक्य आहे, फक्त तुम्हाला ते साध्य करता आलं पाहिजे, ते मिळवता आलं पाहिजे. आणि त्याकरिता अभ्यास महत्वाचा आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी अभ्यास केला म्हणून त्या ठिकाणी भारताचं संविधान लिहिता आलं, नाहीतर हे भारतीय संविधान सुद्धा लिहिता आलं नसतं. या महापुरुषांनी अभ्यास केलाय आणि म्हणून हा महाराष्ट्र घडलाय. महाराष्ट्र उगाच नाही घडला, त्यासाठी या महापुरुषांचं सगळ्यात मोठं योगदान आहे. आम्ही का मागे आहोत? कुठेतरी आम्ही विचार केला पाहिजे, कुठेतरी आम्ही विचार केला पाहिजे. शिवाजी महाराजांच्या विचारांचं आचरण करणं म्हणजे नेमकं काय आहे? बहीण दुसऱ्याची असो वा आपली, ती स्त्री आहे, तिचा आदरच झाला पाहिजे. स्त्री ही स्वराज्याच्या देव्हाऱ्यातली देवता आहे, तिचा सन्मानच झाला पाहिजे. हे शिकवणारे छत्रपती शिवाजी महाराज. पण याच महाराष्ट्राच्या मातीत माझ्या माय भगिनींना मान खाली घालून चालावं लागतं. किती दुर्दैवाची गोष्ट आहे. आम्ही कुठेतरी विचार केला पाहिजे, विचार केला पाहिजे ना. छत्रपती शिवाजी महाराज आम्ही समजून घेतले पाहिजेत ना. शिवाजी महाराज समजून घेतले पाहिजेत. अरे, स्वच्छता मोहिमा आता सुरू झाल्या. 350 वर्षापूर्वी, 350 वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यावरती शौच कुपाची योजना आहे, शौचालय आहे. आता आम्ही हागणदारी गाव मुक्त करायला लागलो, पण 350 वर्षापूर्वी स्वच्छतेचा संदेश देणारे छत्रपती शिवाजी महाराज, जगाच्या पटलावर आम्हाला एकच नाव दिसतं, छत्रपती शिवाजी महाराज. झाडे लावा, झाडे जगवा, हे आत्ता आता आम्ही मोहिमा काढायला लागलो, पण 350, 375 वर्षापूर्वी शेतकऱ्याच्या भाजीच्या देठाला देखील धक्का लागता कामा नये. जर लागल्यास तुमचे हात पाय कलम केले जातील. हा शिवाजी महाराजांचा आपल्या मावळ्यांना पक्का आहे. शिवाजी महाराज सांगतात आपल्या मावळ्यांना, शेतकऱ्याकडून झाड घ्यायचं असेल तर त्याचा योग्य मोबदला द्या.
तो सुकलेला असेल तरच तो घ्या. हा शिवाजी महाराजांचा संदेश आहे. म्हणजे पर्यावरणावर प्रेम करणारे छत्रपती शिवाजी महाराज 350 वर्षापूर्वी आम्हाला पाहायला मिळतात. आत्ता आम्ही झाडे लावा झाडे जगवा संदेश करायला लागलो, आत्ता आम्ही त्या योजना अंमलात आणायला लागलो. बरं, आम्ही झाडे लावायला जातो, झाडे लावतो, पण परत त्या झाडाकडे बघायला सुद्धा जात नाही. तो झाड कोंबडून जातो. म्हणजे अनेक राजकीय नेत्यांच्या किंवा इतर कोणाच्या सगळ्यांच्या झाडे लावा झाडे जगवाचा संदेश दिला जातो, झाडे लावली जातात, पण उद्या आयुष्यात तिथं कधी बघायला जात नाही. 5000 झाडे लावले, 5000 जगवले किती? विचार केला पाहिजे ना. 350 वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराज आम्हाला संदेश देऊन जातात. 350 वर्षापूर्वी हा शिवाजी महाराजांनी 350 वर्ष हे शिवाजी आम्ही समजून घेतले पाहिजे. मावला मावला म्हणजे नेमका काय? छत्रपती शिवाजी महाराजांच्या एका मावल्याचा हात मोडलाय. शिवाजी महाराज त्याला बघण्यासाठी झोपडीमध्ये जातात. शिवाजी राजांना पाहून त्या मावल्याच्या डोळ्यातील अश्रू गुडघ्यांपर्यंत वळतायत. शिवाजी राजांच्या समोर तो मावला रडतोय. तर रडणाऱ्या मावल्याला छत्रपती शिवाजी राजे म्हणतायत, राजा रडू नकोस, तू लवकर बरा होशील. तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांना तो मावळा म्हणतोय, राजा माझा हात तुटला म्हणून मी रडत नाही, राजा माझा हात तुटला म्हणून मी रडत नाहीये, तर माझ्या राजाला मला मुजरा करता येत नाहीये म्हणून मी रडतोय, म्हणून माझ्या डोळ्यात पाणी आहे. हा मावळा आहे. नाहीतर आमचा आजचा मावळा, एखाद्या आजच्या मावळ्याला आम्ही काहीतरी काम सांगावं, अरे बाबा शिवजयंती आहे, शिवजयंतीचा बॅनर बनवायचा आहे, जातो का जरा बनवून? तो सांगतो दुसऱ्याला सांगा ना, दुसऱ्याला सांगा. एखाद्या कार्यक्रमाचं नियोजन करायचं असलं त्याच्या पाठीमागचे श्रम काय आहेत याची जाणीव आम्हाला आहे. फार मोठं नियोजन त्याच्या पाठीमागं असतं, पण टीम वर्कनी केलेलं काम हे सक्सेस असतं आणि ते आपल्या माध्यमातून आज या ठिकाणी दिसतं आहे. एकदा जोरदार टाळ्या आपल्यासाठी सुद्धा झाल्या पाहिजे. मला नेहमी कौतुक करावं असं वाटतं, म्हणजे कौतुक करणाऱ्यांचं नेहमी कौतुक केलं पाहिजे, कारण अशा पद्धतीचे प्रबोधनाचे कार्यक्रम लावणं आणि तो विचार मुळात मनामध्ये येणं आणि ते साकार करणं फार अवघड आहे. कुणी नाही करू शकत. आपण ते करता आहात कारण आपण छत्रपतींच्या विचारांच्या मावळे आहात. आज या ठिकाणी आपल्याला काही घेता नाही आलं तरी चालेल, पण शिवाजी महाराजांचा विचार नेमका घेऊन जा, त्यांचा आदर्श आपल्या डोळ्यांसमोर ठेवा. या देशाचा भवितव्य जर आम्हाला घडवायचं असेल ना, या देशात पुढची 5 मिनिटं मी फक्त आपले घेतोय, कारण इथल्या पुढच्या कार्यक्रमाला मला कर्जतमध्ये पोहोचायचंय. मला वाटतं साधारण 1 तास इथून लागेल, 1 तास लागू शकतो कर्जतमध्ये, बीडमध्ये पोहोचायचा. दिवसभर दौरे सुरू आहेत, आवाजही थोडासा बसलेला आहे. हे विचार दिला पाहिजे ना, सातत्यानं मनामध्ये तळमळ आहे, आपण काहीतरी दिलं पाहिजे, काहीतरी केलं पाहिजे. हे आयुष्य एकदा आहे, याचं मॅनेजमेंट आम्हाला जमलं पाहिजे. शिवाजी महाराजांना नियोजन जमलं, शिवाजी महाराजांना मॅनेजमेंट जमलंय, आम्हाला ते जमलं पाहिजे. एका रत्नाकरानं फार सुंदर सांगितलंय, वयाच्या 25 वर्षापर्यंत अभ्यास करा, 25 ते 50 वर्षापर्यंत चांगला त्या केलेल्या अभ्यासावर चांगला पैसा कमवा, 50 ते 75 वर्षापर्यंत कमवलेला पैसा चांगल्या ठिकाणी खर्च करा. या 3 टप्प्यात जर 3 गोष्टी जमल्या नाहीत तर माफ करा, तुमची सुनबाई सुद्धा तुम्हाला पाणी पाजू शकत नाही.
मॅनेजमेंट आहे. आमच्या पोरांना आम्ही विचारलं, तुझं भवितव्य काय? तो म्हणतो, बायका पोरा झाल्या बरोबर, नंतर काही तेच करायचं नाही. आजपर्यंत या मातीमध्ये क्रांती घडवून आणली. आजपर्यंत या इतिहास आम्ही जर भारताचा, या महाराष्ट्राचा पाहिला, क्रांती घडवून आणणारे फार कमी वयामध्ये झाले. शिवाजी महाराजांनी वयाच्या 12व्या वर्षी सुरुवात केली, 16व्या वर्षी शपथ घेतली, 17व्या वर्षी राजकारणाचा पहिला डाव टाकलाय. विचार करा, फार कमी वयामध्ये या माणसांनी क्रांती घडवून आणली. वयाच्या 14व्या वर्षी छत्रपती संभाजी राजांनी बुधभूषण ग्रंथ लिहिलाय संस्कृतमध्ये. वयाच्या 14व्या वर्षी, वयाच्या 14व्या वर्षी. माऊली ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिली, वय किती होतं? तुकोबारायांनी गाथा लिहिली, वय किती होतं? भगतसिंगांना या देशाच्या राष्ट्रासाठी लढता लढता फाशीवर पाठवलं, ते भगतसिंग, सुखदेव राजा, सुखदेवांचं राजगुरूंचं वय किती होतं? क्रांती घडवणारी माणसं, स्वामी विवेकानंद अमेरिकेमध्ये शिकागोमध्ये जातात, त्यांचं वय किती होतं? आम्ही विचार केला पाहिजे. क्रांती ही कमी वयामध्ये घडत असते, त्याची सुरुवात देखील कमी वयामध्ये केली पाहिजे, तर आमचं भविष्य उज्ज्वल आहे. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा संदेश, ते आचरण आम्ही केलं पाहिजे. हा आदर्श आमच्या समोर उभा राहिला पाहिजे ना, तो आमच्या समोर आम्ही उभा करत नाही. हा सगळ्यात मोठा चिंतनाचा विषय आहे, तो सगळ्यात मोठा विषय आहे. आणि म्हणून मावळा जर आम्हाला घडवायचा असेल तर तो मावळा शिवाजी महाराजांच्या विचारांनी घडला पाहिजे, तर आणि तर खऱ्या अर्थाने शिवक्रांती या महाराष्ट्राच्या मातीत, या भारताच्या मातीत निर्माण होणार. ज्या वेळेला शिवाजी तो औरंगजेबाला म्हणतो, म्हणजे आजपर्यंत आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास 1630 ते 1680 इथपर्यंतचा इतिहास आम्हाला माहिती आहे. आम्हाला वाटतं छत्रपती शिवाजी महाराज संपले, शिवाजी महाराजांच्या निधनानंतर सगळा इतिहास संपला. नाही, याच्या खरी सुरुवात शिवाजी महाराजांच्या चरित्राची इथून सुरुवात होते आहे. 1680ला शिवाजी महाराजांचं मृत्यू आहे, निधन आहे. आणि 1680ला निधन झाल्यानंतर काझी हैदरला औरंगजेब विचारतो, काझी, काझी, शिवाजी महाराजांना संपवल्यानंतर मला असं वाटलं होतं की हे स्वराज्य पुन्हा एकदा माझ्या ताब्यात येईल, हा मराठा साम्राज्य माझ्या ताब्यात येईल, पण तो येत नाही. मला असं वाटलं होतं की शिवाच्या मृत्यूनंतर संभाजी राजाची हत्या केल्यानंतर आता हे मराठा साम्राज्य माझ्या ताब्यात येईल, पण तरी सुद्धा ते माझ्या ताब्यात येत नाही. संभाजी राजाच्या हत्येनंतर सुद्धा कोणीतरी मावळा येतो, माझ्या छावणीवरचा कळस कापून नेतो, कोणीतरी येतो, माझ्या मावळ्यांना, माझ्या सैन्याला तुडवून जातो, कापून जातो. अरे का, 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 का घडतं काजी असं? त्यावेळेला काझी हैदर आपल्या औरंगजेबाला उत्तर देतो, हुजूर, हुजूर, जोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज हे नाव या मातीमध्ये जिवंत आहे ना, तोपर्यंत तुम्हाला हे स्वराज्य जिंकणं शक्यच काय, अशक्य आहे.
तोपर्यंत हे स्वराज्य जिंकू शकत नाही. आणि इतिहासाने हे मान्य करून दाखवलं. 89 वर्ष जगलेला, सख्या नातलगांचा, सख्या बापाचा खून करून आपल्या मोगल सल्तनतच्या बादशाह झालेला, गादीवर बसलेला औरंगजेब 25 वर्ष या मराठ्यांच्या विरुद्ध, या मावळ्यांच्या विरुद्ध त्याला झुंजावं लागतं, खपावं लागतं, पण हे स्वराज्य त्याला जिवंत करता येत नाही, हे स्वराज्य त्याला मिळवता येत नाही. स्वराज्य का 25 वर्ष, 25 वर्ष शिवाजी महाराजांनंतर सुद्धा ही रयत लढत होती. का लढत होती? काय होती त्यांच्या पुढ्यात प्रेरणा? 25 वर्ष ही लढत होती रयत, तर त्यांच्या समोर होती छत्रपती शिवाजी राजांची प्रेरणा. तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आजादी दूंगा. पाहिजे पुन्हा एकदा त्या ठिकाणी त्या सर्वांच्या कंठाला बसल्या पाहिजे, कारण हा राजा इथल्या मातीतला आहे. पुन्हा एकदा या मातीमध्ये पारतंत्र्यातून स्वातंत्र्य निर्माण झालं होतं. आमचं काळीज दणाणलं पाहिजे, प्रत्येकाच्या कंठाला बसल्या पाहिजे, आमचं काळीज गैवारून निघालं पाहिजे. पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराज की जय! जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय? छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.